आणि आता महत्त्वाच्या सगळ्याच घडामोडींचा घेणार आहोत झटपट आढावा. मोदी सरकारच्या कोरोना नियंत्रणातील अपयशावर आता प्रसिद्ध जागतिक वैद्यकीय संशोधन नियतकालिक लॅन्सेटनं देखील टीका केली आहे. देशातील कोरोना रुग्णांचा वाढता आकडा पाहता 1 ऑगस्टपर्यंत कोरोना रुग्णांच्या मृत्यूचा आकडा 10 लाखापर्यंत जाईल आणि असं वास्तवात घडलं तर ही मोदी सरकारनं देशावर लादलेली राष्ट्रीय आपत्ती ठरेल असं लॅन्सेटमध्ये म्हटलंय. लॅन्सेटच्या लेखानंतर केंद्र सरकारनं आता तरी देशाची जाहीर माफी मागावी अशी मागणी करणारं ट्विट पी चिदंबरम यांनी केलंय. भारताच्या कोरोना नियंत्रणाच्या अपयशावर लॅन्सेटनं लेख लिहिलेला आहे आणि यात मोदी सरकारवर टीका करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंशी संवाद साधलाय. राज्यातील कोरोना विरोधातील लढाईचं पंतप्रधान मोदींनी कौतुक केलंय, तर उद्धव ठाकरेंनी केंद्राच्या सहकार्याबद्दल आभार मानलेत. महाराष्ट्रातील कोरोना विरोधातील लढाईचं पंतप्रधान मोदी यांनी कौतुक केल्यानंतर जयंत पाटील यांनी फडणवीस यांना टोला लगावलाय. मोदींनी केलेल्या कौतुकाची फडणवीस आणि चंद्रकांत पाटील यांनी दखल घेतली असावी असं ते म्हणाले. तर कौतुकाच्या थापेसोबतच केंद्रानं लसीचंही आश्वासन द्यावं असा टोलाही केंद्राला लगावलाय.
पंतप्रधानांनी कौतुक केलेलं दिसतंय, तर असं कौतुक करून चांगल्या राज्याला प्रोत्साहन जसं देत आहेत तशी लसही चांगलं काम करणाऱ्या राज्यांना जास्तीत जास्त पुरवठा करण्याचं आश्वासन द्यावं.
लेखक जावेद अख्तर यांनी राज्य आणि मुंबईच्या कोरोना परिस्थितीवरून ठाकरे सरकारचं आणि मुंबई महापालिकेचं कौतुक केलंय. कोरोना काळात दोघंही उत्तम रीतीनं काम करतायत, इतरांनी यातून शिकायला हवं असं ट्विट करत त्यांनी केंद्राला अप्रत्यक्षरित्या टोला लगावलाय. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या नव्या नियमानुसार रुग्णालयात भरती होण्यासाठी आता कोरोना पॉझिटिव्ह असल्याचा रिपोर्ट दाखवण्याची गरज नाही. संशयित व्यक्तीलाही रुग्णालयात भरती करता येणार आहे. देशभरात ऑक्सिजनची गरज भागवण्यासाठी सुप्रीम कोर्टानं टास्क फोर्सची स्थापना केली आहे. 12 सदस्यांचा या टास्क फोर्समध्ये समावेश आहे. मुंबईतील डॉक्टर राहुल पंडित यांचा या टास्क फोर्समध्ये समावेश आहे. डीआरडीओनं तयार केलेल्या 2DG या कोरोनावरील औषधाच्या आपत्कालीन वापराला परवानगी देण्यात आली आहे. डीसीजीआयनं औषधाच्या आपत्कालीन वापराला परवानगी दिली आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये कोरोना रुग्णांच्या आकड्यात वाढ होते. आकडेवारी अशीच राहिली तर लॉकडाऊन पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. 15 तारखेदरम्यान त्यावर विचार करणार असल्याचं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलंय.
जर काही जिल्ह्यांमध्ये तरीही वाढता दर दिसत असेल तर तिथे आपल्याला स्ट्रिक्ट लॉकडाऊन करावं लागेल.
एसीबीकडून 3 प्रकरणासंदर्भात परमबीर सिंग यांच्या विरोधातील तक्रारीच्या 3 प्रकरणांसंदर्भात गोपनीय चौकशी सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे परमबीर सिंग यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. पोलीस निरीक्षक BR घाडगे, अनुप डांगे आणि बुकी सोनू जालान यांच्या तक्रारीच्या आधारावर ही चौकशी सुरू असल्याची माहिती आहे आणि या तिघांनी परमबीर सिंग यांच्यावर आरोप केलेत. पोलीस अधिकारी रश्मी शुक्ला यांच्या फोन टॅपिंग प्रकरणाचा अहवाल लीक केल्याप्रकरणी राज्य गुप्तवार्ता विभागाकडून मुंबई सायबर पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी राज्य सरकारकडून विशेष सरकारी अभियोक्ता म्हणून नाशिकचे अजय मिसर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विरारमधील व्यावसायिक मयुरेश राऊत यांनी परमबीर सिंग, प्रदीप शर्मा, राजकुमार कोथमिरे यांच्यावर गंभीर आरोप केले. 2017 मध्ये ठाणे खंडणी विरोधी पथकानं आपल्या 2 गाड्यांचा उपयोग करून अनेक गुन्हे घडवल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र विरार पोलिसांनी त्यांच्या विरोधात तक्रार घेण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप मयुरेश राऊत यांनी केलाय. निवृत्त न्यायाधीशांच्या नेतृत्वात एक समिती तयार करून मराठा आरक्षणावरील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अभ्यास केला जाईल अशी माहिती अशोक चव्हाण यांनी दिली आहे. मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत हा निर्णय झालाय.
न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली, निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक 6 ते 7 लोकांची समिती नियुक्त करून संपूर्णपणे एक एक पॅरावाईज कमेंट ज्याला म्हणू आपण, त्यांनी तयार करावं.
मराठा आरक्षणासंदर्भात मागासवर्ग आयोगाने दिलेल्या अहवालाची 4000 पानं गायब झाली आहेत. ती 4000 पानं सुप्रीम कोर्टात का दाखल झाली नाही याची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी केली आहे. सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या राजकारणामुळे मराठा समाजाचं प्रचंड नुकसान झालंय. यावर सरकारनं पर्याय काढावा तसंच सरकारनं सुप्रीम कोर्टात फेरविचार याचिका दाखल करावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चानं केली आहे. अशोक चव्हाण मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे या अपयशाचे धनी तेच आहेत अशी टीका विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केली आहे. स्वतःचं अपयश लपवण्यासाठी अशोक चव्हाण आरोप करतायत असंही दरेकर यांनी म्हटलंय.
अशोक चव्हाणांना आता काय झालेलं आहे, ते समितीचे अध्यक्ष आहेत आणि पूर्णपणे अपयशाचे धनी ते आहेत. आणि मग आपलं अपयश त्या ठिकाणी डायव्हर्ट करण्यासाठी आता भारतीय जनता पार्टीशिवाय दुसरं टीका करायला आहे कोण?
शासनाच्या विविध विभागांमध्ये निवड झालेल्या मराठा समाजाची 2185 मुलं गेल्या 2 वर्षांपासून नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. या मुलांना सरकारनं न्याय द्यावा अशी मागणी निलेश राणेंनी केली आहे. चंद्रकांत पाटील यांना प्रसिद्धी संदर्भात एक आजार झालेला आहे आणि ते प्रसिद्धीसाठी शरद पवार यांच्यावर टीका करण्याचा छंद जोपासतात आणि नंतर तोंडावर पडतायत अशी टीका राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे.
आरक्षण आणि कोरोनावर पवार साहेबांनी बोललं पाहिजे हा जो त्यांचा बालहट्ट आहे, तर मला असं वाटतं की मराठा आरक्षणाचा लढा साहेबांनी सुरुवातपासून कायदेशीररित्या दिला आहे, पण मागच्या काळात केंद्रात आणि राज्यात सरकार असताना देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून आज तुम्ही मराठा आरक्षणाचा बळी घेतला, हे तुम्ही कबूल करा.
शिवसेना खासदार संजय राऊत यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली आहे. दोघांमध्ये राज्यातील कोरोना स्थितीसह विविध विषयांवर चर्चा झाली आहे. आज सकाळी 11 वाजता मार्डच्या डॉक्टरांचं शिष्टमंडळ राज ठाकरेंची भेट घेणार आहे. विविध मागण्यांसाठी मार्डचे डॉक्टर कृष्णकुंजवर जाऊन राज ठाकरेंना भेटणार आहेत. कोरोना उपाययोजनांसंदर्भात मार्गदर्शन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सेना खासदारांना केल्याची माहिती खासदार अरविंद सावंत यांनी दिली आहे. तर तिसऱ्या लाटेआधी सुविधांवर भर द्या, लहान मुलांसाठी सुविधा विभाग निर्माण करा असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी खासदारांना दिलेत. हरियाणा सरकारनं ग्रामीण भागात घरोघरी जाऊन कोरोना चाचणी करण्याचा मोठा निर्णय घेतल्याची माहिती मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी दिली आहे. तर यासाठी 8000 डॉक्टरांची टीम तयार केली आहे. राज्यात म्युकरमायकोसिसमुळे 8 जणांचा एक डोळा निकामी झालाय, तर 200 जणांवर म्युकरमायकोसिसचे उपचार सुरू आहेत. गरम पाणी प्यायल्यानं किंवा गरम पाण्यानं अंघोळ केल्यानं कोरोनापासून बचाव होऊ शकत नाही असं केंद्र सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. देशभरातील राष्ट्रीय महामार्गांमधून लिक्विड मेडिकल ऑक्सिजनची वाहतूक करणाऱ्या टँकर आणि कंटेनरना टोल शुल्कापासून सूट देण्यात आली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं ही माहिती दिली आहे. वर्ध्यात आजपासून कडक लॉकडाऊनला सुरुवात झाली आहे. वर्धा जिल्ह्यात आजपासून 13 मे पर्यंत कडक लॉकडाऊन असणार आहे. यावेळी केवळ अत्यावश्यक सेवेतील दुकानांना पार्सल सुविधेचीच परवानगी देण्यात आली आहे. तसंच कुणालाही वैद्यकीय कारणाशिवाय घराबाहेर पडता येणार नाहीये. अमरावतीत लॉकडाऊनच्या निर्बंधांमध्ये 15 मे पर्यंत वाढ करण्यात आली आहे. दरम्यान लॉकडाऊन असेपर्यंत आता वैद्यकीय कारणाशिवाय घराबाहेर पडता येणार नाही. लग्नासाठी 15 व्यक्तींची मर्यादा असेल तर अत्यावश्यक सेवेला परवानगी असणार आहे.
यवतमाळ जिल्ह्यात आजपासून 15 मे पर्यंत 7 दिवसांचा कडक लॉकडाऊन लावण्यात आलाय. दरम्यान लॉकडाऊनच्या काळात दूध आणि किराणा दुकानं सकाळी 7 ते सकाळी 11 वाजेपर्यंतच सुरू राहणार आहेत. वाशिममध्ये आज दुपारी 12 वाजल्यापासून 15 मे पर्यंत संचारबंदीचे निर्बंध कडक करण्यात आलेत. कोणत्याही व्यक्तीला अत्यावश्यक आणि वैद्यकीय कारणाशिवाय घराबाहेर पडण्यास पूर्णतः बंदी असणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 9 मे ते 15 मे पर्यंत कडक लॉकडाऊन लावण्यात आलेला आहे. सिंधुदुर्गाचे पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. लॉकडाऊनच्या काळात किराणा दुकानं सकाळी 7 ते 11 या वेळेतच सुरू राहणार आहेत, तर खाद्यपदार्थ आणि मांस विक्रीची दुकानं बंद राहणार आहेत. कागल तालुक्यात आजपासून ते 19 मे पर्यंत 10 दिवसांचा जनता कर्फ्यू सुरू झालाय. कागल तालुक्यात कोरोना रुग्णसंख्या वाढते, त्यामुळे 10 दिवसांचा जनता कर्फ्यू लावण्याच्या सूचना ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी केल्या होत्या. इंदापूर तालुक्यातही 7 दिवसांचा लॉकडाऊन लावण्यात येणारे राज्यमंत्री दत्ता भरणे यांच्या उपस्थितीतील बैठकीत निर्णय घेण्यात आलाय. 10 मेच्या मध्यरात्रीपासून 17 मे पर्यंत कडक लॉकडाऊन असणार आहे. यात फक्त मेडिकल सुविधा सुरू राहतील. नागपुरात कोरोनाची तिसरी लाट थोपवण्यासाठी प्रशासनानं मेगा प्लॅन तयार केलाय. पालकमंत्री नितीन राऊत यांनी कडक निर्देश देत जिल्ह्याच्या बॉर्डर सील करण्याचे आदेश दिलेत, तर रिकाम टेकड्यांना 14 दिवस न सोडण्याचे आदेशही नितीन राऊत यांनी दिलेत. कोरोनाची साखळी तोडण्यासाठी वाशिममधील लॉकडाऊनचं 100% पालन करण्याचं आवाहन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केलंय. राज्यात काल कोरोनाचे 53,605 नवे रुग्ण आढळले. 82,266 रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे, तर 864 कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय. नागपुरात काल दिवसभरात कोरोनाबाधितांपेक्षा कोरोनामुक्तांची संख्या अधिक आहे. नागपुरात काल 3,827 नवे कोरोनाबाधित नोंदवले गेले, तर 7,799 रुग्ण कोरोनामुक्त होऊन घरी परतले. मुंबईत काल दिवसभरात कोरोनाचे 2,678 नवे रुग्ण आढळले, तर 3,608 रुग्णांनी कोरोनावर मात केली. 62 कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय. पुण्यात सलग 8व्या दिवशी कोरोनाबाधितांपेक्षा कोरोनामुक्तांची संख्या जास्त आहे. काल दिवसभरात पुण्यात 2,837 नवे रुग्ण आढळले, तर 4,673 रुग्ण कोरोनामुक्त झालेत. सातारा जिल्ह्यात काल दिवसभरात 2,379 नवे कोरोनाबाधित नोंदवले गेले, तर एकूण 44 जणांचा मृत्यू झालाय.
साताऱ्यात लॉकडाऊन दरम्यान विनाकारण बाहेर फिरणाऱ्यांवर प्रशासनाकडून कडक कारवाई करण्यात आली आहे. वाढत्या कोरोना रुग्णसंख्येमुळे साताऱ्यात 8 दिवसांचा कडक लॉकडाऊन सुरू आहे. औरंगाबादमध्ये बाजारात तुफान गर्दी करत नागरिकांनी कोरोना नियमांची पायमल्ली केली. खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र दिसून आलं. यामुळे कोरोनाचा विस्फोट होण्याची भीती व्यक्त केली जाते. नागपुरात कोरोना नियमांचं उल्लंघन करत लग्न समारंभ आयोजित करणाऱ्या परिवारावर कारवाई करण्यात आली आहे. लग्नाला 150 ते 200 पाहुणे उपस्थित राहिल्यानं सर्वांची कोरोना चाचणी करण्यात येणार आहे. शहापूरमध्ये कोरोनाचे नियम पायदळी तुडवत काही दुकानदारांनी आपली दुकानं सुरू ठेवली होती. अशा दुकानदारांवर शहापूर नगरपंचायत आणि गोठेघर ग्रामपंचायतीनं धडक कारवाई केली आहे. पुरंदर तालुक्यातील सार्थक आश्रमशाळेतील 19 मुलांना कोरोनाची लागण झाली. आश्रमशाळेतील 66 पैकी 19 मुलं कोविड पॉझिटिव्ह आढळून आली आहेत. त्यामुळे खळबळ उडाली आहे. या मुलांवर आनंदी जम्बो कोविड सेंटरमध्ये उपचार सुरू आहेत. मुंबईतील रुग्णसंख्येचं आभासी चित्र निर्माण करून खरी आकडेवारी लपवली जाते असा आरोप फडणवीस यांनी केलाय. तर दरेकर यांनी मुंबईतील रुग्णसंख्येवरून राज्य सरकारवर आरोप केलेत.
देवेंद्रजी फडणवीस यांनी पत्रामध्ये उदाहरणासहित या ठिकाणी आकडेवारी दिलेली आहे. मृत्यू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होत आहेत, परंतु चाचण्याच कमी दाखवायच्या, जेणेकरून या ठिकाणी मुंबईचा दर नियंत्रणात आहे अशा प्रकारचा आभासी चित्र निर्माण.